जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणत्या हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दुर्वा मनोज लंके आहे. मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. आज बारा जानेवारी आहे. आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करीत आहोत. राजमाता जिजाऊ एक थोर पहिला पराक्रमी व आदर्श माता होत्या. राजमाता जिजाऊ स्वराज्याच्या प्रेरणास्थान होत्या. त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव अनाया रवींद्र भुतेकर आहे. आज मी जिजाऊ जयंतीबद्दल दोन शब्द बोलणार आहे. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. घेऊन जायला गर्दन मारायची. जय जिजाऊ, जय जय जिजाऊ, जय.
मुजरा माझा मानाचा माता जिजाऊंना, ज्यांनी घडविले शूर शुभांना. आज बारा जानेवारी माता जिजाऊ जयंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांनी मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आदर्श राजा घडविले आदर्श राजा घडविले. आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करत आहोत. सर्वप्रथम राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ ह्या थोर पराक्रमी व आदर्श राजमाता होत्या. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर उत्तम संस्कार करून त्यांना आदर्श राजा घडविले. राजमाता जिजाऊ फक्त आदर्श राजमाता नव्हत्या, तर योद्धा स्वराज्याच्या प्रेरणास्थान होत्या. राजमाता जिजाऊ यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय शिवराय.